विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहूजी महाराज, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आणि सर्वच मानवतावादी महापुरुषांच्या विचारांना प्रथम विनम्र अभिवादन. आज कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर माणगाव राष्ट्रीय स्मारक लोकार्पण आणि उर्वरित जे काही काम आहे ते काम तात्काळ करावं या प्रमुख मागणीसाठी माणगाव गावचे प्रथम नागरिक आदरणीय राजू मगदूम साहेब, त्याचबरोबर उपसरपंच व त्याच्यासोबतचे ग्रामपंचायतचे सर्व सदस्य आणि माणगाव गावचे ग्रामस्थ या ठिकाणी अमरण उपोषणास बसलेले आहेत. या उपोषणास पँथर आर्मी स्वराज्य क्रांती सेनेचा या ठिकाणी आम्ही जाहीर पाठिंबा व्यक्त करत आहोत. माझ्यासोबत कोल्हापूर जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय जयशिवराव कांबळे, अमोल कुरणे पत्रकार, त्याचबरोबर आमच्यासोबत आलेले सर्वच रुई, त्याबरोबर माणगाव, आपल्या पट्टणकोडोली या सगळ्या परिसरातले जे काही कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यासमवेत आम्ही आज यांना जाहीर पाठिंबा देतो. हा जो माणगाव राष्ट्रीय स्मारकाचा जो प्रश्न आहे हा प्रश्न गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये 169 कोटीचा आराखडा या ठिकाणी तयार करण्यात आला. पैकी 2 कोटी 38 लाख रुपये या ठिकाणी लंडन हाऊस, त्या ठिकाणी जो काय कमान आहे, स्वागत कमान, जुना तक्क्याची इमारत आणि होलोग्राफी शो यासाठी खर्च करण्यात आला. पण कोरोनाच्या कालावधीमध्ये राज्य सरकारनं याचा जो लोकार्पण सोहळा आहे तो सोहळा अद्यापही केलेला नाही आणि लोकार्पण तात्काळ करावं ही एकच माफक अपेक्षा घेऊन या गावचे प्रमुख सरपंच या ठिकाणी उपोषणाला बसतायत. हे या सरकारचं लाजिरवाणी गोष्ट आहे. या सरकारला एवढं समजत नाही की एका त्या ग्रामपंचायतीचे जे सरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि उर्वरित ग्रामस्थ जिल्हाधिकारी कार्यालयाच्या दारामध्ये उपोषणाला बसणार आहेत असा इशारा 8-10 दिवसापूर्वी दिला आहे. त्या पद्धतीचं त्यांनी गावसभेमध्ये ठराव पारित केला आहे. असं असताना सुद्धा इथलं पोलीस प्रशासन, इथली LIB आणि इथलं एकंदरीत जे असणारे राज्य गुप्तचर वार्ता विभाग या अधिकाऱ्यांना शर्म वाटली पाहिजे की एक विद्यमान सरपंच आपल्या सगळ्या सदस्यांना घेऊन, ग्रामस्थांना घेऊन या ठिकाणी आपल्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या दारात अमरण उपोषणाला बसलेला आहे. तर उपोषणाचा विषय काय, तर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं राष्ट्रीय स्मारक हे या माणगाव गावामध्ये जाहीर झालेलं आहे, तिथं खर्च झालेला आहे आणि त्याचा लोकार्पण सोहळा होणं फक्त बाकी आहे. आणि एका कारणासाठी या ठिकाणी हे सगळे माणगाव ग्रामपंचायतचे सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, उपसरपंच आणि ग्रामस्थ उपोषणाला बसले आहेत. इथून पुढच्या काळामध्ये जर राज्य सरकारनं हा विषय जर गांभीर्यानं घेतला नाही तर हा विषय महाराष्ट्रातल्या प्रत्येक कानाकोपऱ्यात, प्रत्येक ग्रामपंचायतच्या तलाठी कार्यालयाच्या समोर, प्रांत कार्यालय, तहसीलदार कार्यालय, जिल्हाधिकारी कार्यालय आणि आझाद मैदानापर्यंत हा आवाज आंबेडकरी जनतेचा घुमणार आहे. याची सरकारनं गंभीर दखल घ्यावी आणि तात्काळ हा प्रश्न मार्गी लावावा, अन्यथा आंबेडकरी जनता तीव्र स्वरूपाचं आंदोलन जाहीर करेल. आणि या प्रश्नाच्या संदर्भात आदरणीय राजू मगदूम साहेबांच्या नेतृत्वाखाली हा लढा महाराष्ट्रभर पेटेल. मी या ठिकाणी ग्वाही देतो, पॅन्थर आर्मी स्वराज्य क्रांतीच्या सेनेच्या वतीनं आम्ही या 2 दिवसामध्ये आदरणीय सरपंच राजू मगदूम यांना पाठिंबा देण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातल्या विविध जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर आम्ही या प्रश्नासाठी पाठिंबा देण्यासाठी उपोषण करत आहोत, अशी मी या ठिकाणी घोषणा करत आहे. सरकारनं तात्काळ 16 तारखेच्या आत इथं या ठिकाणी मुख्यमंत्री येत आहेत. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये त्यांच्या शिवसेनेचे या ठिकाणी अधिवेशन आहे. या अधिवेशनाच्या वेळेला इथं मुख्यमंत्री साहेबांनी यावं आणि आदरणीय राजू मगदूम साहेबांची भेट घ्यावी आणि त्यांना त्यांच्या जे मागण्या आहेत त्या माफक मागण्या आहेत आणि या ठिकाणी राज्य सरकारनं लोकार्पण सोहळा या ठिकाणी जाहीर करावा, अन्यथा आपण आंबेडकरी समुदायाच्या वतीनं हा संघर्षाचा आवाज आझाद मैदानावर घुमेल एवढीच मी अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी संयोजकांनी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आभार व्यक्त करतो. जय हिंद.